Hello everyone, welcome to Double O Academy. बघा, बरेच स्टुडंट्स म्हणत होते की आर आर बी ची रिक्रुटमेंट कधी निघणार आहे. तर बघा, आर आर बी म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांचं जे काही आहे ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज झालेली आहे आणि त्याच्यामध्ये पॅरामेडिकल स्टाफ जो आहे, याचा अर्थ स्टाफ नर्स असतील, त्यालाच नर्सिंग सुप्रिटेंडेंट असं पण म्हणतात. मग nursing superintendent, pharmacist, lab assistant याच्यासाठी मोठ्या प्रमाणात वेकन्सीज ज्या आहेत त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. तर विद्यार्थ्यांना सर्वांना आनंदाची बातमी आहे की त्यांच्यासाठी जे आहेत वेकन्सीज आलेल्या आहेत, त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी न्यू बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. तसेच जे लेक्चर्स आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये कव्हर केले जाणार आहेत आणि तुम्ही लेक्चर्स डाउनलोड देखील करू शकता आणि त्याचे ते अनलिमिटेड वेळा पाहू देखील शकता. आता या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर बघा, Government of India Ministry of Railway याच्यामध्ये या सगळ्या पॅरामेडिकल कॅटेगरीज ज्या आहेत त्याच्यासाठी वेकन्सी आलेली आहे आणि फार चांगली अपॉर्च्युनिटी जी आहे ती विद्यार्थ्यांना उपलब्ध झालेली आहे. आपण त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन बघणार आहोत. तर बघा, Government of India Ministry of Railways Railway Recruitment Board यांच्या थ्रू यांच्या मार्फत जी काही आहे बघा कोणत्या कोणत्या पदांसाठी जी आहे ही वेकन्सी आलेली आहे आपण पाहणार आहोत. किती पदं वेकंट आहेत म्हणजे किती पदांची ही वेकन्सी आलेली आहे, तर टोटल चारशे चौतीस पदांसाठी ही वेकन्सी आलेली आहे. आणि बघा, ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती रिलीज झालेली आहे आणि फॉर्म फिलिंग पण त्याचं सुरू होणार आहे लगेच. तर लक्षात घ्या, जे स्टुडंट्स प्रिपरेशन करत आहेत त्यांनी लवकर लवकर फॉर्म फिलअप करणं आवश्यक आहे. आपण बघूया पहिली जी पोस्ट आहे, तुम्ही सगळे ज्याची आतुरतेने वाट बघताय ती आहे नर्सिंग सुप्रिटेंडंट ही पोस्ट आहे. तुम्हाला पे स्केल पे स्केल जे आहे सेव्हन सीपीसी असणार आहे. सेव्हन पे कमिशनच्या अकॉर्डिंगली इनिशियल पे जे आहे चव्वेचाळीस हजार नऊशे रुपये असणार आहे. त्यामध्ये बघा एज क्रायटेरिया तुमचा एक एक दोन हजार सव्वीस रोजी वीस ते चाळीस दरम्यान चाळीस वर्षांच्या दरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. आणि टोटल वेकन्सीज ज्या आहेत दोनशे बहात्तर, म्हणजे फार चांगल्या वेकन्सीज ज्या आहेत तुमच्यासाठी आहेत, फार चांगली ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी अवेलेबल झालेली आहे. बघा, पहिलं जे पोस्ट आहे ती आहे नर्सिंग सुप्रिटेंडंट. त्यामध्ये तुमचं एज लिमिट जर वीस ते चाळीसच्या दरम्यान असेल एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. दोनशे बहात्तर वेकन्सीज ज्या आहेत त्याच्या आलेल्या आहेत. त्यानंतर दुसरं महत्वाची पोस्ट जी आहे ती फार्मासिस्ट ही असणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा बी फार्म किंवा डी फार्म झालेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. बघा, त्यांना वीस ते पस्तीस वर्ष यांचं एज जे आहे वीस ते पस्तीस वर्षांच्या दरम्यान आहेत असे विद्यार्थी फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहेत. आणि फार्मसिस्ट या पदासाठी एकशे पाच एवढ्या वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. म्हणजे एकशे पाच जागांसाठी भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे फार्मसिस्ट या पदासाठी. आणि त्याच्यानंतर आहेत लॅब असिस्टंट. तर लॅब असिस्टंट या पदाच्या बारा वेकन्सीज आहेत आणि तुमचं वय जर अठरा ते तेहतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकणार आहात. तसेच डायलिसिस टेक्निशियन आहे, रेडिओग्राफर एक्सरे टेक्निशियन आहे, तर याच्या देखील वेकन्सी आलेल्या आहेत, चार वेकन्सी आहेत रेडिओग्राफी एक्सरे टेक्निशियन याच्या. त्याच्यानंतर ईसीजी टेक्निशियनच्या देखील चार वेकन्सी आहेत. तर अशा टोटल जे आहेत चारशे चौतीस पदांसाठी जे काही वेकन्सी आहे त्या आलेल्या आहेत रेल्वेज रिक्रुटमेंट बोर्डमध्ये. आणि बघा याच्यासाठी फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे, online date opening date of application is ninth of August two thousand twenty five, म्हणजे नऊ ऑगस्ट पासून तुमची फॉर्म फिलिंगची डेट जी आहे ती सुरू होणार आहे. आणि closing date of submission of application is eight September two thousand twenty five. तर लक्षात घ्या, नऊ ऑगस्ट पासून तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार आहात याच्यासाठी आणि आठ सप्टेंबर पर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करता येणार आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थी जे विद्यार्थी प्रिपरेशन करत आहेत, बघा यांचं पे स्केल पण फार चांगलं आहे. नर्सिंग सुपरिटेंडंटसाठी तुम्हाला इनिशियली चव्वेचाळीस हजार नऊशे एवढी सॅलरी मिळणार आहे. फार्मासिस्ट या पदासाठी अप्लाय करणारे स्टुडंट बघा तुमच्यासाठी पण फार चांगली वेकन्सी आलेली आहे, एकशे पाच एवढ्या जागा आहेत आणि तुम्हाला इनिशियल सॅलरी जी आहे एकोणतीस हजार दोनशे एवढी असणार आहे आणि लॅब असिस्टंटसाठी ती एकवीस हजार सातशे एवढी इनिशियल सॅलरी असणार आहे. आणि टोटल ज्या वेकन्सीज आहेत चारशे चौतीस आहेत. ठीक आहे, हेल्थ अँड मलेरिया इन्स्पेक्टर याच्यासाठी पण वेकन्सी आलेल्या आहेत, तेहतीस वेकन्सी आहेत. डायलिसिस टेक्निशियन यांच्या पण चार वेकन्सीज आलेल्या आहेत. आणि बघा नर्सिंग सुप्रिटेंडेंट तुमचं जर एज वीस ते चाळीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकणार आहात. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही जी काही न्यू वेकन्सी आलेली आहे, न्यू ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आलेली आहे नर्सिंग सुप्रिटेंडेंट बनण्याची किंवा फार्मासिस्ट असेल किंवा लॅब असिस्टंट यांच्यासाठी, तर त्याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे. पहा या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आर आर बी मध्ये जे काही न्यू रिक्रुटमेंट होणार आहे त्याची ऍडव्हर्टाइजमेंट जी रिलीज झालेली आहे आणि फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे त्याच्यासाठी तुमचं एज किती असणं गरजेचं आहे किंवा कोणत्या पदांसाठी या वॅकन्सी आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. फॉर्म फिलिंग तुमची नऊ ऑगस्ट पासून सुरू होणार आहे, आठ सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप जो आहे तो करू शकणार आहात. तर बघा या व्हिडिओमध्ये आपण ही सगळी माहिती बघितलेली आहे आणि त्यानंतर त्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत की याच्यासाठी तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तसेच त्या, त्या, तुमचा फॉर्म फिलअप करताना तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड रिक्वायर्ड असणार आहे, तुमची फॉर्म फी वगैरे काय असणार आहे. तर आर आर बीचा फॉर्म आहे त्यामुळे फॉर्म फी फार कमी असणार आहे, त्याच्यामुळे सगळ्या स्टुडंट्सनी प्रिपरेशन करणाऱ्या फॉर्म फिलअप करणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर हे आपण इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. रिमेनिंग जी इन्फॉर्मेशन आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन आणि फार्मासिस्ट या दोन्हीसाठी जे आहेत न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. तसेच लेक्चर्स जे आहेत ते तुमचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होणार आहेत. लेक्चर जे आहेत तुम्ही डाउनलोड पण करू शकता, अनलिमिटेड वेळा पाहू देखील शकणार आहात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेल्या आर आर बी ची जी काही न्यू रिक्रुटमेंट आलेली आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन आपण डिटेलमध्ये बघितलेली आहे. रिमेनिंग जे काही तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन असेल किंवा त्यासाठी सिलेबस काय स्टडी करायचा आहे या रिगार्डिंग तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवली जाईल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.